हाय मयू. काही मनाचा आवाज येतो. पहिले आली हो का? धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नेट गेलता ना? नेट संपलं होतं ना मयू? नेट संपलं होतं. मी किती ओरडत होते, नेट आहे की नाही, नेट आहे की नाही. नेट संध्याकाळी सोडावं. मयू म्हणते हाय काकी, हाय हाय हाय. बोल मयू. शिशी. सोना मयू. नेट गेलता ना? नेट संपलं होतं नेट. मयू म्हणते भडवा. कोण हो मयू? मयू सोना म्हणते मयू कोण भाडवा? किरण दादा म्हणतोय सोनू, किरण म्हणतोय सोनू. मयू म्हणते सोना वीपला ये. सोनू म्हणते हाय मयू. आज सोनू विसरली गरीबाला. सोना म्हणते किरण दादा क्यूट इमोजी पाठवलंय.
गंगाधर बोला. गंगाधर, स्वागत आहे लाईव्हमध्ये. गंगाधर कुठून आहेत बोला. सोनू गरीबाला विसरू नको. सोना म्हणती नाही रे किरण दादा. गंगाधर, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कुठून आहात बोला आपण. सोनू म्हणते नाही रे किरण दादा. गंगाधर म्हणता साताऱ्यावरून आहेत का? अच्छा, आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे गंगाधर. किरण म्हणते सोनू जेवली का? यस म्हणतो मी फर्स्ट होतो. <laughs> हो का यस? मग कुठं गुतला होता? सोनू म्हणते हो किरण दादा तू. किरण म्हणते हो सोनू. यस म्हणतो आधीच्या लाईव्हमध्ये मी फर्स्ट होतो. ओके किरण. मयू हसते. किरण म्हणतो सोनू त्याला विपला बोलविलं आहे मयू, जा लवकर. किरण पवार, दिवसभर गावात बोंबलत हिंडण्यापेक्षा लाईव्ह घेऊन कोणाचं चांगलं होईन एक लाईकमुळे. ओ, एक लाईकमुळे. हो का किरण दादा? दिवसभर गावात बोंबलत हिंडून पेक्षा लाईव्हवर येऊन कोणाचं चांगलं होईल एक लाईव्हमुळे. हो का? गेले का सगळे विपला? गेले का काय विपला सगळे पळाले? तेरा. अरे गेले की काय सगळे? करू का बंद मग?
का नेट गेलं? नेट संपलं की काय? बोला, कमेंट करा, नाही तर नेट संपलं म्हणून समजून. अरे बोला, कमेंट करा. अरे गेले का? नेट गेलं का? कोणी काहीतरी बोला, दोन जण आहेत बोला. नेट गेला का काय? बाय करते बंद. बाय बाय सर्वांना. Bye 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 bye. बंद करते. बाय सर्वांना.